नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण आठ ते दहा महिन्याच्या बाळाला दिवसभर कोणते कोणते पदार्थ देऊ शकतो, तर असेच मी पाच वेगवेगळे अतिशय हेल्दी पदार्थ तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडला तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी एका कढईमध्ये मी एक वाटी मखाणे घेतलेले आहेत. तर आपल्याला हे मखाणे छान असे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर आता आपण मखाणे भाजून घेऊया. तर मखाण्यांना अशा पद्धतीची काळ्या कलरची साल लागलेली असते, तर ती साल आपल्याला काढून टाकायची आहे, ती साल त्यामध्ये ठेवायची नाहीये. आता इथे मखाणे सुद्धा व्यवस्थित भाजले गेलेत, तर एका साईडला काढून घेऊया. तर त्याच कढईमध्ये मी टाकणार आहे अर्धी वाटी पोहे. पोहे सुद्धा व्यवस्थित असे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर आपल्याला ह्या सर्वांची पावडर बनवून ठेवायची आहे, त्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित भाजून आपण हे थंड करून घेणार आहोत आणि मग मिक्सरला ते बारीक करून घेणार आहे. तर पोहे सुद्धा व्यवस्थित भाजले गेलेत. तर त्यामध्ये आपण टाकूया पाऊण वाटी ओट्स. ओट्स सुद्धा व्यवस्थित असे भाजून घेऊया. तर हे सर्व आपण व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता आपण बनवणार आहोत ड्रायफ्रूट्स पावडर. तर इथे एक मोठी वाटी मी बदाम घेतलेले आहेत, अर्धी वाटी त्यामध्ये काजू टाकून घेतलेत, चार पाच मी अक्रोड टाकलेले आहेत, पाव वाटी पिस्ता टाकून घेतलेला आहे. तर आता हे ड्रायफ्रूटसुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून याची पावडर करून स्टोअर करून ठेवायची आहे. शक्यतो मी अशा पद्धतीची ड्रायफ्रूट्स पावडर बनवून ठेवते, म्हणजे पटकन आपल्याला वापरता येते. तर हे पण व्यवस्थित भाजलं गेलंय. तर आपण मागाशी ओट्स, मखाणे आणि पोहे त्याची पावडर करून ठेवली घेतलेली आहे. तर एका काचेच्या जारमध्ये ते आपण भरून ठेवू ठेवून देऊया. तर ही आपण प्रवासामध्ये वापरू शकतो, म्हणजे इन्स्टंट असं पटकन बाळाला फूड तयार होतं. हे ड्रायफ्रूट्स पावडरसुद्धा एका काचेच्या जारमध्ये स्टोअर केलेलं आहे. तर हे दोन्हीसुद्धा आपण एक महिना भ वापरू शकतो. तर इथे एक वाटी पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी थोडंसं गरम झालं की यामध्ये दोन चमचे मी पावडर टाकून घेतलेली आहे आणि पावडर टाकल्यानंतर सतत मिक्स करायचं, म्हणजे त्याच्या गाठी तयार होणार नाही, छान अशी स्लरी तयार होईल. त्यामुळे एकसारखं हलवणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये आता आपण थोडीशी ड्रायफ्रूट्स पावडर टाकूया आणि व्यवस्थित असं आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. एक दोन तीन मिनटं आपण हे शिजून घेणार आहोत.
तर तो शिजल्यानंतर त्यामध्ये आपण टाकूया तूप. तर या स्टेजला तुम्ही यामध्ये गूळ टाकू शकता किंवा खजूर पाण्यामध्ये भिजवून मिक्सरला त्याची पेस्ट करून यामध्ये तुम्ही टाकू शकता. तर आज मी टाकणार आहे बनाना. तर इथे अर्ध केळ घेतलेलं आहे. तर ते केळ आपण व्यवस्थित असं मॅश करून घेऊया आणि नंतर मॅश केल्यानंतर ते आपण त्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता हे केळ आपण यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तर इथे बाळासाठी आपलं फूड तयार झालं. तर आता आपण लगेचच पाहूया दुसरा पदार्थ. तर दुसरा पदार्थ बनवणार आहे चिकनचं सूप. तर त्यासाठी पॅनमध्ये अगदी अर्धा चमचा तेल घेतलेला आहे. त्यामध्ये एक लसणाची पाकळी ठेचून टाकली, थोडासा कांदा, थोडंसं टोमॅटो. तर ते थोडंसं आपण एक मिनिटभर कांदा टोमॅटो परतून घेऊया. तर कांदा टोमॅटो परतलं गेलं आहे, त्यामध्ये आपण टाकूया थोडीशी हळद आणि थोडीशी जिरा पावडर यामध्ये टाकणार आहे आणि चिकनचे पीस टाकून घेऊया. आणि यामध्ये आता आपल्याला गरम पाणी टाकून हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं आपण यामध्ये मीठ टाकणार आहे. खूप जास्त मिठाचा वापर नाही करायचा. एक वर एक वर्षाच्या आत आपल्याला बाळांना मीठ कमीच द्यायचं आहे, त्यामुळे अगदी थोडंसं आपण यामध्ये मीठ टाकूया आणि आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर हे चिकन सूप तुम्ही बाळाला डायरेक्ट चमच्याने पाजू शकता किंवा भातासोबत देऊ शकता किंवा चपातीमध्ये पण देऊ शकता तुम्ही. तर आज मी चपातीसोबत देणार आहे. तर इथे मी हाताने बारीक चपाती तोडून घेतलेली आहे. त्यामध्ये आता हे चिकनचं सूप टाकूया आणि एक सूप टाकल्यानंतर एक पाच मिनिट आपण ते तसंच ठेवणार आहे, म्हणजे चपाती छान अशी मऊ होईल आणि मग आपण हे बाळाला चिकनचं सूप देणार आहे. तर इथे आपलं फूड बाळासाठी तयार झालं. तर आता आपण तिसरा पदार्थ पाहणार आहोत, दलिया. तर इथे आपण गाजरची साल काढून घेऊया. इथे एक छोटा बटाटा घेतला आहे, त्याची पण साल काढून घेऊया.
आणि हे व्यवस्थित असं छोट्या छोट्या याच्यामध्ये कट करून घेऊया. तर इथे तुम्ही तुमच्या घरामध्ये ज्या भाज्या असतील त्या भाज्या तुम्ही वापरू शकता. तर इथे गाजर घेतलंय, बटाटा घेतलाय, ब्रोकोली, थोडंसं टोमॅटो घेतलंय आणि एक लसणाची पाकळी घेतली आहे. तर इथे दोन तीन चमचे मी गव्हाचा दलिया घेतलेला आहे. त्यामध्ये दोन चमचे मुगाची डाळ टाकून घेतलेली आहे. आता हे धुवून घेऊया आणि ज्या आपण भाज्या चिरून घेतलेल्या आहेत तर त्या भाज्या आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. हा दलियासुद्धा बाळासाठी अगदी पौष्टिक आहे आणि बाळाला लवकर भूकसुद्धा लागत नाही दलियामुळे. तर ह्या भाज्या टाकून आपण परत धुवून घेतलंय. आता त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडीशी हळद आणि थोडीशी जिरा पावडर. आता आपण यामध्ये मिठाचा वापर नाही करणार. जर तुमचं बाळ अगदीच खात नसेल तर अगदी थोडंसं तुम्ही मीठ टाकू शकता. आता हे कुकरमध्ये ठेवलेलं आहे आणि छान असं आपल्याला मऊ शिजून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित असं शिजलं गेलंय. तर एका मॅशरने आपण पोटॅटो मॅशरने व्यवस्थित असं ते मॅश करून घेऊया. तर इथे आपण व्यवस्थित मॅश केलेलं आहे. तर इथे बाळासाठी व्हेजिटेबल दलिया तयार झाला. शक्यतो मी मॅशरनेच मॅश करते, मिक्सरला फिरवून नाही घेत. तर त्यामध्ये थोडंसं तूप टाकूया आणि मिक्स करूया. तर इथे रेडी झाला. आता आपण चौथा पदार्थ पाहणार आहोत, डाळ पाहणार आहोत आपण. तर इथे मुगाची डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये मी शेवगा टाकलेला आहे थोडासा, थोडंसं टोमॅटो आणि एक लसणाची बारीक कुडी टाकलेली आहे. त्यामध्ये हळद टाकूया, थोडीशी जिरा पावडर टाकूया आणि आता ही डाळ आपण शिजवून घेणार आहोत. तर शे शेवगासुद्धा इम्युनिटी बूस्टर आहे, त्यामुळे शक्यतो बाळाच्या आहारामध्ये शेवग्याचा वापर करा. तर इथे चपाती सोबत मी देणार आहे, भातासोबत सुद्धा तुम्ही देऊ शकता. चपाती मी चुरून घेतली आहे. आता आपण ही डाळ त्यामध्ये टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने शेवग्यामधला जो गर असतो तो आपण काढून घेतला आहे. थोडीशी डाळ आपण घोटून घेऊया आणि लगेचच त्या चपातीमध्ये टाकून घेऊया. एक तीन चार मिनिट आपण तसंच ठेवूया, म्हणजे चपाती सॉफ्ट होईल, छान असं मऊ तयार होईल.
म्हणजे बाळाला खायला सुद्धा सोपं होऊन जातं. त्यामध्ये थोडंसं तूप टाकूया. तर इथे बाळासाठी डाळ चपाती तयार झाली. आता आपण शेवटचा पदार्थ पाहणार आहोत, ती म्हणजे खिचडी बाळासाठी. तर इथे मी दोन तीन चमचे तांदूळ घेतलेले आहे. शक्यतो ज्या तांदळाचा भात चिकट होतो तो तांदूळ बाळाला वापरावा. त्यामध्ये मी एक चमचा मसूरची डाळ आणि दोन चमचे मुगाची डाळ टाकली, गाजर टाकले, थोडीशी ब्रोकोली टाकली आहे, टोमॅटो टाकले, एक लसणाची बारीक कुडी टाकलेली आहे. यामध्ये जर पालक असेल तर पालकसुद्धा तुम्ही टाकू शकता. थोडीशी पालक मी कट करून टाकलेली आहे. थोडीशी हळद आणि जिरा पावडर टाकून घेणार आहोत आणि कुकरच्या दोन तीन शिट्ट्या काढणार आहोत, म्हणजे ते व्यवस्थित असं शिजलं जाईल. आता झाकण लावून आपण हे शिजवून घेऊया. तर इथे आपले डाळ आणि भात व्यवस्थित असं शिजलं गेलं आहे, तयार झाले. परत आपण थोडंसं मॅश करून घेऊया मॅशरने. तर इथे बाळासाठी छान अशी दाल खिचडी तयार झाली. त्यावरती आपण थोडंसं तूप टाकून बाळाला देऊया. तर असेच मी वेगवेगळे पाच पदार्थ दाखवले होते बाळासाठी, अतिशय हेल्दी आहेत, तर ते तुम नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.